सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्रीताई मदनभाऊ पाटील यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्याने भाजप अल्पसंख्याक मोर्चाच्या वतीने जयश्रीताई पाटील यांचा सत्कार करत त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्रीताई पाटील यांनी काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. या निमित्ताने जयश्री वहिनी यांचा सत्कार भाजप अल्पसंख्याकच्या वतीने करण्यात आला. यावेळी भाजप अल्पसंख्याकचे प्रदेश सरचिटणीस अशरफ फंकर यांनी बोलताना म्हटले, मदनभाऊंचे विशेष प्रेम आणि जिव्हाळा असणाऱ्या मुस्लिम समाज आणि भारतीय जनता पार्टीमधील अल्पसंख्याक एकत्र आल्याने जयश्रीताई पाटील यांची ताकद वाढली आहे. पुढील काळामध्ये एकत्र काम करून पक्ष बळकटीसाठी प्रयत्न करू, असे यावेळी चर्चा करण्यात आली. तसेच सदैव अल्पसंख्याक मोर्चा जयश्रीताई पाटील यांच्या पाठीशी उभा राहणार आहे, असेही यावेळी भाजप अल्पसंख्याक मोर्चाच्या वतीने ग्वाही देण्यात आली. यावेळी भाजप अल्पसंख्याक मोर्चा जिल्हाध्यक्ष इम्रान शेख, समीर मोमीन, लिकायत शेख, आयुब मुजावर, कयूम शेख, नियात जमादार, नियाज पठाण, वाजिद महात, शहानवाज फणसोकर, सिद्दीक महात, हिदायत महात, संदीप थोरात, आयन पेंढारी, तन्वीर मोमीन आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
अ, सांगली जिल्ह्यातील एक उमदं नेतृत्व ज्यांचं ख्याती खूप मोठी आहे असे कैलासवासी मदनभाऊ पाटील यांच्या सुविद्य पत्नी अ, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा अ, सौ जयश्रीताई वहिनी पाटील यांचा काही दिवसापूर्वी भारतीय जनता पार्टीमध्ये अधिकृत प्रवेश झाला. याच अनुषंगाने भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चाच्या पूर्ण जिल्हा कार्यकारिणीचे आज पदाधिकारी वहिनी यांना भेटून त्यांचं पक्षात अभिनंदन केलं. अ, स्वर्गीय मदन भाऊंच्या पश्चात अ, ब- मुस्लिम समाजाच्या प्रती अ, फार मोठा जिव्हाळा होता आणि मुस्लिम समाज भाऊंच्या पाठीमागे खूप मोठा आहे आणि तोच जनसमुदाय वहिनींच्या मागे देखील अ, मोठा आहे. आणि या भारतीय जनता पार्टीमध्ये जे काम करणारा समाज अल्पसंख्याक मोर्चा आहे, या दोन्ही समाजाचं एकत्र अ, काम करणं हे आमच्या पक्षासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि याच अ, संदर्भात आज वहिनींशी विस्तृत चर्चा केली, त्यांचं पक्षामध्ये आम्ही अभिनंदन केलं आणि येत्या कालामध्ये सांगली अ, जिल्ह्याच्या राजकारणामध्ये याचं खूप मोठं आपल्याला यश असं अ, निवडणुकीच्या माध्यमातून दिसेल आणि काही दिवसावरच आता निवडणुका येऊन ठेपल्या आहेत, तर निश्चितच जयश्रीताईंचा पक्षामध्ये अभिनंदन केलं आणि जयश्रीताईंचा फार मोठा आम्हाला या सर्व अ, याच्यामध्ये अनुभव देखील मिळेल आणि त्यांच्या कार्याचा आम्हाला बऱ्यापैकी समाजाला आम्ही एकत्रित घेऊन अ, पक्षासाठी काम करण्याची आम्हाला एक मोठी संधी मिळते, तर त्यांचं आम्ही या ठिकाणी या पद्धतीनं अभिनंदन केलं आहे.
जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्री वहिनीताई पाटील काही दिवसापूर्वी आपल्या मुख्यमंत्री हस्ते भाजपामध्ये प्रवेश केला आणि मी जिल्हाध्यक्ष म्हणून सांगली जिल्हा अल्पसंख्याक मोर्चातर्फे आम्ही सर्वांनी टीम घेऊन आता वहिनीबरोबर अभिनंदन वहिनींचं अभिनंदन केले आणि येणाऱ्या काळात आम्ही वहिनींना वहिनींची मदत आणि आमची आमचं कार्य असं दोघांनी मिळून असं आम्ही एकजुटीनं काम करू हे आम्ही वहिनीकडनं आशा करतो आणि आम्ही सगळ्यांनी वहिनींना भेटून शुभेच्छा दिल्या.